दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा परिषदेच्या महिला आणि बाल विकास विभागातील 4 कोटी 12 लाख रुपयांच्या आर्थिक अपहरण प्रकरणात आता धक्कादायक वळण आलंय. या प्रकरणातील आरोपी कर्मचारी ज्योतिराम पांडुरंग वरुडे, वय वर्ष 48, राहणार तळाशेत इंदापूर, तालुका माणगाव यांच्या निधनानंतर सापडलेल्या चिठ्ठीमुळे नव्या घडामोडींना सुरुवात झाली आहे. या चिठ्ठीत वरुडे यांना सह आरोपींकडून सातत्यानं मानसिक त्रास आणि दबाव दिल्याचा उल्लेख करण्यात आलाय. या घटनेनंतर वरुडे यांच्या पत्नी अश्विनी ज्योतिराम वरुडे, वय वर्ष 47, यांनी 20 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता अलिबाग पोलीस ठाण्यात दोन सह आरोपी नाना एकनाथ कोरडे आणि महेश गोपीनाथ मांडवकर, दोघेही राहणार अलिबाग, यांच्या विरोधात मानसिक त्रास देऊन वरुडे यांना प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. फेब्रुवारी 2025 मध्ये महिला आणि बाल विकास विभागातील उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचित यांनी 4.12 कोटी रुपयांच्या आर्थिक अपहाराची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर वरुडे, कोरडे आणि मांडवकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. घटनेच्या दिवशी वरुडे हे अलिबागमध्ये सह आरोपींना भेटण्यासाठी आले असता त्यांनी विद्यानगर येथील मेवण्यांच्या घरी विषारी औषधाचं सेवन केलं होतं. त्यांना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र 20 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी उपचारादरम्यान त्यांचा अंत झाला. दरम्यान एक गंभीर मुद्दा पुढे आलाय. फिर्यादी अश्विनी वरुडे यांचा मोबाईल क्रमांक पोलिसांच्या DCR मध्ये नोंदवलेला नाही. त्यामुळे माध्यमे, सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांपासून त्यांना दूर ठेवण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेनं केवळ आर्थिक घोटाळ्यांचा पैलूच नव्हे, तर मानसिक दबाव आणि प्रशासकीय दडपशाहीचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. नागरिकांकडून या प्रकरणाची पारदर्शक आणि सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. lokshakti live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.